घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी news.
Kishor Jagdale, the photography society of Pune. माझ्या मते भारतातली ही एकमेव संस्था असेल की सतत वर्षभर त्रेपन्न आठवडे आमच्या सभासदांसाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. आमच्या ह्या सोसायटीमध्ये प्रोफेशनल्स लोक आहेत, लाईक तुमचे ॲडव्होकेट, डॉक्टर्स, चार्टर्ड अकाउंटंट असे वेगवेगळ्या पद्धतीचे प्रोफेशनल लोक आहेत. आणि ह्या लोकांना त्यांच्या प्रोफेशनलच्या पिरियडमध्ये या फोटोग्राफीच्या छंदामुळे एक छानपैकी आनंद घेता येतो. यावर्षी आमच्या ह्या सोसायटीचं पंचवीस वर्ष आहे, ते आम्ही सेलिब्रेट करत आहोत. या निमित्ताने दहा ते तेरा ऑगस्ट हे आमच्या ऑनररी मेंबर जे आहे ऑल ओव्हर इंडियामधून, त्यांचा आम्ही इथं फोटोग्राफीचा फोटोग्राफीचं एक्झिबिशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सतरा ते एकोणीस एकोणीसला वर्ल्ड फोटोग्राफी डे आहे. यासाठी आमच्या सभासदांचं आम्ही इथे छायाचित्राचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी म्हणून फोटोग्राफी आणि सायन्स त्यांच्या अभ्यासामध्ये सुद्धा फोटोग्राफीचा कसा उपयोग होईल यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपये फक्त नॉमिनल मेंबरशिप घेऊन आमच्या ह्या फोटोग्राफीची कला त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही इथं प्रयत्न करत आहोत. त्यासाठी मला सगळ्या पत्रकारांना, सगळ्या नागरिकांना माझी इच्छा म्हणजे विनंती आहे की या आमच्या सोसायटीच्या प्रदर्शनामध्ये नक्की यावं, विजिट द्यावी आणि फोटोग्राफीचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी Sanjay Waychal, photographic society of पुणेचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. हे आमचं रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही खूप सारे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्यातलं पहिलं कार्यक्रम म्हणजे हा हे फोटोग्राफीचं एक्झिबिशन आहे आणि त्याचबरोबर आपण या दिग्गज लोकांचे काही लेक्चर्स, स्लाईड शो वगैरे ठेवलेले आहेत. हे प्रदर्शन दहा ते तेरा तारखेपर्यंत बालगंधर्व कला दालनात आहे. तर ज्यांना फोटोग्राफीत इंटरेस्ट आहे, माहिती करून घ्यायची, त्या सगळ्यांसाठी खरोखर सुवर्ण संधी आहे. त्याचबरोबर सतरा ते एकोणीस हे तीन दिवस आम्ही आमच्या सदस्यांचं फोटोग्राफी एक्झिबिशन इथेच बालगंधर्व कला दालनातच आहे. तर त्या ह्याच्यात आमच्या साठ पासष्ट जे आमचे सदस्य आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटोग्राफ इथं आम्ही दर्शवणार आहोत. तर मला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की ह्या उपक्रमांचा लाभ घ्यावा. त्याचबरोबर आम्ही विद्यार्थ्यांसाठी सध्या यावर्षी सिल्वर जुबली इयर म्हणून खास सवलतीच्या दरात मेंबरशिप सुरू केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि वर्षभर जे काही कार्यक्रम होतील त्या सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपल्या फोटोग्राफी कलेचा आनंद, जास्त आनंद घ्यावा.
काय स्किल्स नेमके फोटोग्राफीसाठी सध्या मोबाईलच्या वर्ल्डमध्ये काय नेमकं लोकांनी घ्यावे?
तसं बघितलं तर मोबाईल ज्याच्याकडे तो फोटोग्राफर आहे, पण तो जो फोटो असतो तो फोटो असतो फक्त. या इथं आल्यानंतर तुम्हाला त्या फोटोतली कला काय आहे, कशा पद्धतीने फोटो तो बघायला पाहिजे याची नक्की दृष्टी मिळेल याची मला खात्री आहे.
सर आपलं
हा, मी नमस्कार, मी दिलीप पवार, स्वीकृत नगरसेवक, पुणे महानगरपालिका. आणि पुण्यामध्ये ज्येष्ठांच्या एक शिखर संघटना आहे. एकशे नव्वद संघांचा मी अध्यक्ष म्हणून आता काम पाहतोय. पण हे काम पाहत असताना सोशल वर्क करणारे पुण्यातली माणसं एक वेगळ्या वेगळ्या प्रकारचा वारसा घेऊन या पुण्यामध्ये काम करताना आपल्याला दिसतात. त्यातलं एक उत्तम उदाहरण म्हणजे पुणे फोटोग्राफी सोसायटी. संजयजी वायचळ आणि आमचे मित्र माननीय किशोरजी जगदाळे यांचा प्रचंड उत्साह या फोटोग्राफीला मोठं केलं पाहिजे, या फोटोग्राफीचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मुळामध्ये एक गोष्ट आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की फोटोग्राफी हे समाज परिवर्तनाचं, समाजाला दिशा देणारं एक सुंदर माध्यम आहे आणि म्हणून या फोटोग्राफीचा जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार व्हावा ही या संघटनेची खरी अपेक्षा आहे. आज माझ्यासारख्या माणसाला फोटोग्राफीचं ज्ञान नाही, पण जिथे जिथे फोटोग्राफीची दालनं भरतात त्या त्या ठिकाणी आवर्जून आम्ही उभे राहतो. आणि संजयजी वायचळ यांचा केवळ आणि केवळ एकच उद्देश आहे, काळ बदलला, माणसं बदलली, सगळ्या क्षेत्रामध्ये बदल झाले, फोटोग्राफीमध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. हा बदल लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि समाजातल्या विविध क्षेत्रातलं ज्ञान फोटोग्राफीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे अशी या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची मनोमन इच्छा आहे. आज त्याला पंचवीस वर्ष झाले, सातत्याने अत्यंत उत्साहानं, अत्यंत चांगल्या भावनेनं हे फोटोग्राफीचं काम त्यांनी मनापासून केलेलं आहे. आजही अतिशय उत्साहानं कार्यकर्त्यांचं फोटोग्राफीचं प्रबोधन व्हावं, फोटोग्राफी जनतेपर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत जावी अशी त्यांची अपेक्षा आहे. मी या संघटनेला तर शुभेच्छा देतोच, पण फोटोग्राफीमध्ये जे जे फोटोग्राफर काम करतायत, भाग घेत आहेत, त्यांनाही भावी आयुष्यात शुभेच्छा देतो. आणि हा फोटोग्राफीचा प्रचार हा देशभर, जगभर फार मोठ्या प्रमाणात व्हावा अशी मी या निमित्ताने अपेक्षा करतो आणि पुनश्च एकदा यांना शुभेच्छा देतो.
ॲक्शन कट बीट नाही, नाव आपला परिचय द्या आणि कुठल्या याच्यात तुम्ही फोटोग्राफी करताय.
सांग. नमस्कार, मी विकास शिंदे, फोटोग्राफी व्यवसायामध्ये अनेक वर्ष आहे आणि पी एस पी बरोबर मी गेले पंधरा वर्ष आहे.
पंचवीस वर्षामध्ये आलेल्या आमच्या पी एस पीमध्ये आज खरं सांगायचं तर ती अतिशय तारुण्यावस्थेत आहे. तिची ही तारुण्यावस्था चिरकाल राहो. अनेक मेंबर्स आमच्याकडे येवोत, अनेक फोटोग्राफर्स ट्रेन होत आणि ही फोटोग्राफीची ही जी काय भली मोठी जी यात्रा आहे म्हणा किंवा जो प्रवास आहे तो अनंताकडे जावो. मोठमोठे फोटोग्राफर्स आमच्या पी एस पीमध्ये तयार होत जगामध्ये त्यांनी काय म्हणतात ना, बरे नाव लौकिक नाही, त्याला आपल्याकडे डंका म्हणतात, तो त्यांचा सगळ्यांचा डंका वाजवा अशी मी त्यांना शुभेच्छा देऊन धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
सर, ग्रामीण भागातील फोटोग्राफरसाठी आपल्याकडे एंट्रीज आहेत का?
अरे भरपूर आहे, त्यांनी ऑनलाईन करावं, आम्ही त्यांना शिकवायला तयार आहोत, त्यांनी आमच्याकडे यावं. एकदम सोपं आहे. आज झूम मीटिंगद्वारे काही जगामध्ये शक्य आहे. तुम्हाला शिकायचं आहे तर मुळात शिकायची तयारी पाहिजे. शिकायची तयारी असेल तर आमच्याकडे भरपूर ज्ञानाचा साठा आहे, भरपूर दिग्गज माणसं आहेत आमच्याबरोबर. तुम्ही या, आमच्याशी बोला, आम्ही तुमचे प्रॉब्लेम सोडवतो आणि तुम्हीही जगाच्या याच्यावर तुमचाही डंका वाजवा अशी सदिच्छा देतो.
धन्यवाद.
मी पुण्यातले एक व्यवसायी आहे. माझं काम कन्स्ट्रक्शन आहे, पण हे फोटोग्राफी जो है एक व्यसन लागल्यासारखं आहे. कुठल्याही कामात बाकी सर्व सोडून फोटोग्राफीच्या मागे लागतो. तर कारण आहे की that is one thing give you peace of life, everything. कन्स्ट्रक्शनच्या कितीतरी टेन्शन असलं तरी पण हे जे कॅमेरा घेऊन बाहेर पडले, you are relaxed. So and learning photography is not a very great thing. Only thing is one needs some attention. ये जो बच्चे लोग को जो लगाएगा काम पर, तो they can learn it very fast and they have a um, taste for it and then, then keep on taking the photography. So I suggest every children, school boys, to learn the photography. I learned at the age of fifteen, but it was not a learning. It was just a camera I got, I started taking photo. Later on, at the age of sixteen, I studied photography. I learned photography and then started taking photo. So age is no bar for anybody to learn photography. At the sixty age also, I started learning. And I travel a lot only for photography. Everywhere, every country, whenever I have to go some place, I will go only for photography area, places like photography. And maybe I must have fifty thousand photographs in my diary.
Will sponsored.
And this is, and I had a pho- exhibition last month, and I think I made four photography exhibitions in this hall only.
Whatever the benefit comes and give to some charity funds.
Being a sponsor, what you could say uh, to convey the message for the uh, photography
Everybody should participate. Sponsoring is not a great thing. Everyone has got money to sponsor it. But दिल से participate karo, that is a big sponsoring. One should participate, come, attend, that is a big sponsoring.
Thank you, thank you, thank you. Thank you.